गडचिरोली जिल्ह्यात सी सिक्स्टी कमांडो आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत चार प्रमुख नक्षलवादी ठार झालेत. आचारसंहिता कालावधीत विध्वंसक कारवाया करण्याच्या उद्देशानं तेलंगणातील काही माओवादी प्राणहिता नदी ओलांडून गडचिरोलीत शिरल्याची माहिती काल दुपारी पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी या कारवाईबद्दल अधिक माहिती दिली आहे.
टीम एक टीम ज्यामध्ये चार सी सिक्स्टीचे पथक होते, ते कोलार मार्का जंगल परिसरमध्ये सकाळी सर्च करत होता, तर आमचे सी सिक्स्टी पथकवर माओवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी जेव्हा आमच्या पथकाने चोख प्रत्युत्तर दिले तर ते घनदाट जंगलचे फायदा घेऊन ते पसार झाला आणि ते सुमारास अर्ध तास ते सकाळी ते चकमक चालला आणि चकमकीनंतर जेव्हा ते एरिया सर्च आमचे सी सिक्स्टीचे पथक करत होते तर त्या एरिया सर्चमध्ये त्यांना चार मेल पुरुष माओवाद्यांचे मृतदेह आढळला.
गोळीबाराच्या ठिकाणाहून एके फोर्टी सेव्हन, एक कार्बाईन आणि दोन देशी बनावटीची पिस्तुलं तसंच नक्षलवादी साहित्य जप्त करण्यात आले. या नक्षलवाद्यांवर महाराष्ट्र सरकारकडून छत्तीस लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेचं इनाम जाहीर करण्यात आलं होतं.